ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, संपूर्ण राज्यात बटाटा वाणसाठी प्रसिद्ध असलेली बाजारपेठ म्हणजे pune जिल्ह्यातील manchar कृषी उत्पन्न बाजार समिती. सध्या खरीपाच्या हंगामाची बटाटा लागवड सुरू होतीये. यासाठी केवळ pune जिल्ह्यातनंच नव्हे तर संपूर्ण राज्यातनं इथे बटाटा बियाण्याच्या खरेदीसाठी शेतकरी येत असतात. या बाजारपेठेत हिमाचल आणि पंजाब या राज्यांमधनं बटाट्याचे बियाणे व्यापारी विकण्यासाठी आणतात. यावर्षी या बटाटा बियाणाला कशा पद्धतीची मागणी आहे याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
सध्या खरीप हंगाम सुरू आहे आणि ह्या खरीप हंगामातली ही बटाट्याची जी लागवड आहे ती आता शेतकरी करताना दिसत आहे ठिकठिकाणी. आणि हा जो खरीप हंगामातला बटाटा आहे त्याची विक्री ही manchar कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसते. अनेक वर्षांपासून इथला जो बटाटा आहे तो खरेदीसाठी अगदी महाराष्ट्रभरातून इथे शेतकरी येत असतात. म्हणजे अगदी सातारा, सांगली असेल आणि आपला pune जिल्ह्यातला अनेक भाग असेल, विशेषतः pune जिल्ह्यातला जो पेठ जो भाग आहे तिथला जो पठार आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात बटाट्याचं पीक घेतलं जातं आणि त्यामुळेच manchar कृषी उत्पन्न बाजार समिती ही बटाटा पिकासाठी निश्चितच आपल्याला लक्षात येत असते. आणि त्याच्यामुळेच आपल्यासोबत आता जे व्यापारी आहेत त्यांच्याशी आपण बोलून हे जाणून घेणार आहोत की बटाटा पिकासंदर्भात सध्या कशी मागणी आहे, काय भाव आहे आणि एकूणच शेतकरी इथे कशा पद्धतीने खरेदी करतात. काय सांगाल की आता हे जे बटाटा पीक आहे त्याला कशा पद्धतीत मागणी आहे, कुठून कुठून आपल्याला हे बटाट्याचं वाण येतं आणि साधारणतः ह्या वर्षी किती त्याचा भाव आहे?
नमस्कार. या ठिकाणी पंजाब, हरियाणा या ठिकाणाहून तिथले शेतकरी या ठिकाणी बटाटा या मार्केट यार्डमध्ये पाठवत असतात. महाराष्ट्र शासनाच्या मार्केट यार्डच्या लॉनुसार या ठिकाणी manchar बाजार समितीमध्ये बटाटा विकत असतो आणि याची मागणी गेल्या 2 वर्षाच्या तुलनेने यावर्षी घटलेली आहे. त्याचं कारण अतिप्रमाणात या ठिकाणी आत्ता पावसाचं प्रमाण आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी कांदा कडे लोकांचा जास्त कल असल्यामुळे आत्ता सध्या बऱ्यापैकी कमी प्रमाणात मागणी आहे. परंतु आम्हाला अपेक्षा आहे की पुढच्या 2 महिन्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागामध्ये पाणी जास्त झाल्यामुळं आणि त्या भागातला लोकांचा कल याच्याकडे निघेल असं आम्हाला वाटतं.
निश्चितच आता पूर्वी जर आपण पाहिलं तर पश्चिम जो पट्टा आहे म्हणजे pune, सातारा, सांगली या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बटाटा पीक घेतलं जात होतं. मात्र ह्या वर्षी मराठवाडा आणि विदर्भ या भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तिकडून देखील मागणी वाढेल अशी अपेक्षा त्यांना आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Manchar, Pune.